नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, पाचशे पंचावन्न, नारायणपेठ, पुणे तीस. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघितलं असेल की आपण पहिल्या ट्रायमेस्टरमध्ये किंवा पहिल्या तीन महिन्यामध्ये काय खावं आणि कुठले पदार्थ खावेत. आता आपण येतो आहोत की दुसऱ्या ट्रायमेस्टरमध्ये, म्हणजे दुसऱ्या तिमाहीमध्ये. तिमाही का? कारण का तीन तीन महिन्याची प्रेग्नन्सी डिवाईड केली जाते, कारण का प्रेग्नन्सीचा इंटरवल हा नऊ महिन्याचा असतो. जेव्हा तुम्ही मधल्या दोन तीन महिन्यामध्ये येता तर त्याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की बाळामध्ये काही अवयव तयार होतात का. तर बाळामध्ये अवयव तयार व्हायला लागतात, बाळामध्ये हाडं तयार व्हायला लागतात, बाळामध्ये स्नायू तयार व्हायला लागतात. जर तुम्ही त्याचाच कोलॅबरेशन केलात की तुमच्या आहारामध्ये काय असावं, तर तुम्हाला कळून येईल की तुम्ही मॅक्झिमम काय खावं, तर प्रोटीन्स घ्यावे. कारण का जर प्रोटीनची पावडर तुम्हाला जर डॉक्टर लिहून देत असतील तर ते तिसऱ्या दुसऱ्या त्या तिमाहीमध्ये लिहून देत असतील. सिमिलरली तुम्हाला सांगितलं असेल की दर दोन तासानंतर खा. दोन तासानंतर का खायचं? कारण का दोन तासानंतर जर तुम्ही आत्ता खाल्लं, तुमची ब्लड शुगर लेवल्स ही वाढली जाते. तुमच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक बाळ हे एक पॅरासाईट आहे, म्हणजे ते बाळ हे स्वतःसाठी आधी वापरलं जातं, मग आई स्वतःसाठी वापरते. जे तुम्ही अन्न खाता ते पहिल्यांदा बाळ हे स्वतःच्या वाढीसाठी वापरलं जातं आणि मग काही थोडं राहील तर ते आईसाठी वापरलं जातं. तर आईसाठी वापरताना पहिल्यांदा बाळ हे स्वतःचं अन्न काढून घेतं आणि असं करत असताना त्याच्या वाढीसाठी तुम्हाला मॅक्झिमम हे दोन तासांनी खाल्लं गेलं पाहिजे. तुम्ही एकाच वेळेला जेवण जेवणापेक्षा तुम्ही तेच जेवण जर दोन दोन तासानंतर डिवाइड केलं, समजा आता मी पोळी भाजी खाल्ली आणि जर दोन तासानंतर मी वरण भात घेतलं, अजून दोन तासानंतर मी काही ब्रेकफास्ट घेतला, तर तुम्ही हे विभागून खाल्लं जातं आणि विभागून खाल्ल्यामध्ये तुम्हाला भूक जास्त लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं प्रोजेस्टेरॉन लेवल्स हे जास्त वाढल्यामुळे, प्रोजेस्टेरॉन हे एक शरीरातलं एक स्राव आहे, ते वाढल्यामुळे तुमच्या आतड्यांची जी हालचाल असते ती मंदावलेली असते आणि त्यामुळे तुम्हाला अपचन होतं. तुम्ही जर लगेच खाल्ल्यानंतर लगेच झोपलात तर तुम्हाला ॲसिडिटी होल्यासारखं वाटेल किंवा तुम्हाला घशामध्ये अन्न आल्यासारखं वाटेल. त्यामुळे जेव्हा तुम्ही सेकंड ट्रायमेस्टर चालू असेल तेव्हा थोडंसं शतपावली करा. दुसरी गोष्ट म्हणजे खाण्यामध्ये प्रोटीनचा इंटेक जास्त ठेवा. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, पालेभाज्या किंवा तुम्ही जे कच्चं मोड मोड आलेला कडधान्य आपण म्हणतो तसं खाल्लं तर तुम्हाला दोन गोष्टींनी त्याचा फायदा होईल. एक तर आपल्याला जो गॅस्ट्रिक एम्प्टिंग टाइम म्हणतात तो जो कमी झालेला असतो त्याच्यामुळे पचन करणं, जी पचनाची क्रिया आहे ती सर्वात चांगली राहते. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला ते जे काही प्रोटीन तुम्ही घेत असाल ते बाळापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवलं जातं. लक्षात घेतलं पाहिजे की आपण जेव्हा दुसऱ्या ट्रायमेस्टरमध्ये आहोत ज्याच्यामध्ये बाळाची पूर्णपणे वाढ होत आहे, या वाढीमध्ये त्याचे स्नायू, त्याचे बोन्स, त्यामुळे आयर्न कॅल्शियमच्या गोळ्या का देतात, रक्तवाढीच्या गोळ्या आणि कॅल्शियम का देतात, कारण का बाळाचं हाड चांगलं व्हावं, बाळाचे जे आपण हिमोग्लोबिन लेवल्स म्हणतो ते चांगले असावे, त्याच्यासाठी डॉक्टर्स ते देतात. सिमिलरली तुम्ही जर मला विचाराल की सेकंड ट्रायमेस्टरमध्ये तुम्हाला प्रोटीनची पावडर दिली जाते, आपल्या ह्या, अ, जे आपण भारतामध्ये जे खाल्लं जातं त्या, त्या खाण्यामध्ये तेवढे प्रोटीन इंटेक आपल्याला मिळत नाही आणि त्यामुळे आपण प्रोटीनची पावडर घ्यावी असं सर्वसाधारण डॉक्टर तुम्हाला लिहून देतात. लक्षात घेतलं पाहिजे की प्रोटीनच्या पावडर्समध्ये फक्त प्रोटीन्स असतं. जर तुम्ही मला म्हणालात की जे बॉडी बिल्डर लोक ॲमवेचे प्रोटीन खातात ते खाल्ले पाहिजेत तर ते नाही, ते वे प्रोटीन आहे, ते प्रेग्नन्सीमध्ये खात नाही. त्यामुळे प्रोटीनची पावडर ही प्रेग्नन्सीमध्ये जी आहे तीच खावी असं मी मला तुम्हाला सांगेन. याबद्दल जर काही क्वेश्चन्स असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.
नहीं बनना किसी का।